हॅलो गाईस, तर welcome to this blog. तर हा आजचा बॅक व्हिडिओ आहे. तर आज उद्याचा जे उद्या जो आपल्या ट्रिप जाणार आहे shraddhagrampratishthan आयोजित, तर उद्या जी महिलांना मोठा देवी, त्यानंतर रुद्रेश्वर, मग शनी शिंगणापूर या ठिकाणी जी काही ट्रिप जाणार आहे, तर त्या ट्रिपला जाण्यासाठी महिलांना जे काही आपण उपवासाचे खाद्यपदार्थ आहेत त्याची तयारी करण्याचं काम इथं सध्या चालू आहे. म्हणजे हे जे आपण पॅकिंग करतोय इथं कुठं करतोय, तर हे आपले रवी आचार्य आहेत, थोडक्यात अण्णा म्हणून ओळखले जातं आपल्या गावात दाढ बुद्रुकसाठी. तर त्यांच्या घरी हे पॅकिंगचं काम चाललंय. तुम्ही पाहू शकता सर्व काही आपले कार्यकर्ते आहेत, श्रद्धा श्रद्धाग्राम प्रतिष्ठानचे जे काही आपले कार्यकर्ते आहेत ते सर्व काही आलेत. आणि आज आता आता मी तो साडेदहा वाजलेत रात्रीचे, तर रात्रीचे साडेदहा वाजत असताना देखील इथे काम एकदम योग्य पद्धतीने चाललंय. प्रत्येकजण त्याच्या पद्धतीने योग्य पद्धतीने कार्य त्यांच्या त्याचं काम हे पार पाडत आहे. तर हे पाहून फार म्हणजे फार आनंद होतो यार. नाही नाही आले आले आले, पाहून घ्या.
घेशील, पाठच घेशील माझी फक्त.
बरोबर, पाहून घ्या पाहून घ्या.
इकडे घे, आपला एरियातला माणूस सोडू नको.
मग आपले आपले कार्यकर्ते सगळे. चलो काही तर तयारी फुल झाली आहे, सगळं पाहू शकतात. सगळी पार उद्या जाण्याची सगळी तयारी झाली. आता घर आपल्या घरी निघायचं, भरपूर उशीर झाला यार. तर चला घरी निघू आता, उद्या सकाळचं बघू आता. Bye bye. Hello guys, तर welcome back. तर आता मी आलोय गावात आणि तुम्ही पाहू शकता की सर्व काही महिला भगिनी जे आहेत ते आपल्या गावात जमा झालेल्या आहेत. आणि
हा बिरोबा मंदिराच्या समोर जे प्रांगण आहे तिथे टू व्हीलरची पार्किंग करा. इतरत्र कुठेही गाडी लावू नका टू व्हीलर.
तर मग मित्रांनो, संपूर्ण कार्यक्रमाचा व्हिडिओ लवकरच आपल्या भेटीस येत आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हो यार, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर यार सबस्क्राईब करून घ्या बरं का, म्हणजे आपला आलेला नवीन नवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला माहीत होण्यासाठी. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि जय महाराष्ट्र.